नमस्कार शिक्षक मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका अंतर त्रुटीपूर्तता हे विषय आज दुसरा विषय होता जुन्या पेन्शनचा पण पहिल्यांदा अनुदान मग पेन्शन दोन्ही विषय समांतर चालवते था, आणि अन्य विषय होते पण मी फिरून फिरून माझी जर सभागृहातली आपण भाषण पाहिले असतील तर किमान पाच ते सहा वेळा आपल्या टप्पा अनुदानावर वारंवार वारंवार बोलते रात्री पण साडे दहा वाजता मी ज्यावेळेला भाषण केलं तेव्हा समोरचे लोक हसायला लागले आणि मी पण असलं बघा त्यांच्यामध्ये पाहिलं असतो त्यांनी किती वेळा हा मांडतो आहे बघायला लागले की हा सत्तेतला आमदार की विरोधातला आमदार असं ते पण हसायला लागले माझ्याकडे मग मी ठामपणे सांगितलं भाषण ऐकलं माझं की जो हे सगळं घडवतो तो गुरु आणि त्यालाच तुम्ही उपेक्षित ठेवता म्हणजे मी त्यांना हात जोडले सभागृहात हात जोडले की कुठल्यापर्यंत आपण हे काम केले गेले पाहिजे त्यांनीसुद्धा अन्य आमदारांनीसुद्धा बऱ्याच लोकांना त्यांनी प्रतिमेचा एकच माणूस करतो तो म्हणजे ज्ञानेश्वर मात्र पण हे सगळे करत असताना मित्रांनो सगळं केलं सगळे शिक्षक आमदार मी विश्वासात घेतले सगळे पदवीधर आमदार विश्वासात घेतले आणि अन्य आमदार जे शिक्षक नाही आहेत ते सुद्धा माझ्यासोबत सोबत सगळ्यांना घेऊन ही विविध रचना मला करावी लागत होती त्याबाबत करत होतो असं वाटलं होतं आता काय होत नाही दिवसभर मी काल पार तुम्ही तिथं ते सिक्युरिटी गार्ड आहे त्यांना पण तुम्ही जाऊन विचारा की मी एक फीठसून सभागृहात देत नाही बाहेर यायको शासनाचं पण काय करता येईल काय करता येईल कसं करता येईल बावनकुळे साहेबांना भेट चव्हाण साहेबांना भेट सकाळी चव्हाण साहेबांकडे बैठक झाली धार्मिक सर त्या ठिकाणी स्वतः आले होते ते त्यांना सांगितलं की काही करून आपल्याला विषय झाला पाहिजे दरेकर साहेब जिथे जातील मुख्यमंत्री कुठे जेवायला गेले कार्यक्रमाला या दिवसात सुद्धा सुद्धा त्यांच्या कानामध्ये मी सांगितलं की बाबासाहेबांना करायला स्वादी करायला स्वागत करावं पण सांगितलं हो करणार म्हणतात हो करणार अशी सगळी अवस्था होती पण डेट काय मिळतं आणि यामुळं हा सगळा जन खूप वाढला होता आणि तुम्ही सगळ्यांनी आंदोलन या ठिकाणी धरून ठेवलं होतं हे फार महत्त्वाचं होतं त्या आंदोलन धरून ठेवणं धरून ठेवलं तर आम्हाला तिकडे कुठली धार मिळते आणि मी आज त्यांना सांगितलं मी माझ्या घराजवळ आज सगळे लोक उपस्थित आहेत हे पण सिद्धांना नाही तर तुम्ही सांगितलं होतं ना सांगितलं की माझ्या घराजवळ तुम्ही सगळे जणांना उपस्थित आहे हे पण सिद्ध साहेबांना मी गेल्या गेल्या सांगितलं दादा पण सांगितलं तेवढं करून दादांनाही सांगितलं की दादा चंद्रकांत दादाने सांगितलं की त्यांना निवेदन करायला सांगतो आशन संपवत आला आता करायचं काय तर निरंजन गावकरी साहेबांनी मला सांगितलं जर फक्त कागदवर लिहा तुम्ही साहेबांना ते आत्मक करून द्या बघा आशेचा किरण ऑलरेडी लिहून ठेवली होती मी चित्ती त्यांच्यावर आणि ती चित्ती घाबरत घाबरत त्या मामाला पाठवलं वाटलं लिहून तू साहेबांच्या हातामध्ये घे मला वाटलं आता साहेबांचं भाषण की नाही बोलतात शेवटी तो कागद त्यांच्याकडे लिहिला होता त्यांनी तो वाटत सो केला आणि त्यांनी माझं नाव घेऊन सांगितलं मी ज्ञानेश्वर पात्रेने कोणी पत्र केलं आहे ज्ञानेश्वर माझे आणि सगळं लिहिलं होतं काय मध्यस्थी मार्गा काढायकलेही त्यात लिहिलं होतं आणि त्याच्यावर मी लगेच सांगितलं त्यांचं काम मला माहीत नाही ते तात्काळ डिसेल घेत असतात देवेंद्र फडणवीस साहेब पण डिसेल घेत असतात पण कसं असतं ते च त्यांचे आंदोलन सगळं करत असतात पण एकनाथ साहेब लगेच समोरच मंत्री पाठीवर बसले होते आपण लिहायला आहे आपण शब्द दिलेला आहे तुम्ही येत्या मंत्रिमंडळाची बैठक कधी असेल तुम्ही या कधी तुमच्या आठवड्यात असेल तेव्हा त्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत दिवशी घ्या दिलेला शब्द आम्हाला पूर्ण करायचा आता आम्ही सगळे आमदार म्हणजे होतो सगळ्या आमदारांसाठी सर तुम्ही आता त्यांचे शब्द काढत नाही तर एकदा शिंदेसाहेबांनी जर शब्द दिला तर ते पूर्ण करतील आणि त्याकरता माननीय मुख्यमंत्री आणि तिथल्या उपमुख्यमंत्री पण करतील तर त्यांचा शब्द दिलेला शब्द शक्यतो ते पूर्ण करण्याचा त्यांचा प्रयत्न असतो आता राहिलं आहे निधी त्यातर्फे आपला जी आर काढताना त्यांनी काय केले होते निधी त्यामध्ये उल्लेख करून त्यांनी केलं होतं लेखाशी दिला होता सगळं काय दिलं होतं आता आपल्या मनामध्ये आताही तुम्ही व्हॉट्सअपवर पाहिलं बऱ्याच वेळी थोडी तरी आपल्याला माहिती तर कौतुक करतात बाकीसाठी लगेच शंका उपस्थित करा सुद्धा तुम्ही गाज काय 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 हे असं झालं कसं झालं असं बरेच लोक बोलत असतात ठीक आहे असो कोणी बोलो कलमणीने काम केलं कलमणीने काम आहे हा सध्या शिफ्ट केलं मला हा कधी घाबरणारा नाही मी तुम्हाला सांगतो आज तुम्हाला काय उत्तर द्यायचं माझ्या मनामध्ये आणि बरोबर असं वाटतं की देव ढाल आला बहुत जनाला देव ढाल आला आणि काही असो एका मीतामध्ये शिंदेसाहेबांसोबत फिट झालं हे आपल्याला केलं गेलं पाहिजे कारण राज्यातलं जर शिक्षक काम आपलं तर आजमानच्या सणासाठी वाफेल वजून पेटवून घेण्याचा प्रयत्न करत असेल तर त्यांनाही ते झालं की नाही आपलं काहीतरी शिक्षक आपण याच्या काहीतरी मार्ग काढू आणि त्यांचे पसरू आता मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये त्यांचे सगळे मंत्री आता सगळ्यांना हा विशेष हात झाले की एकूण वेड मंत्र्यांना तुझ्या सगळ्या मंत्र्यांना आलोडलं आहे या पंधरा दिवसात जेवढे मंत्री सत्र करा ते झालं पाहिजे प्रत्येकाचं म्हणणं आहे झालं पाहिजे बी आर काढलं आहे झालं पाहिजे प्रत्येकाचं म्हणणं आहे प्रत्येकाचं त्या झाडांची पण तुम्हाला दिवस होत नाही आता आपल्याला हा लढा चालू व्हायला मी खरं गेले की माझी क्रम दोन हजार एकोतीस पर्यंत सत्तावीस पर्यंत शंभर टक्के सगळ्या गोष्टी सत्तावीस तो असतो आठ वीस टक्के घेतली तो गोष्टी आताच्या आय टी किती जे विचारे गोष्टी तो सगळे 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 हे बघा याच्यामध्ये अ गोशी शाळा आहे त्यानंतर कप्पा वाड आहे त्यानंतर आपल्या कृती पुरतच राहिल्या त्या शाळा आहेत आणि शेवटच्या वर्गाची पटसंख्या आहे त्यांना पण आणायचं आहे मला कुठल्या त्यांनाही सोडायचं नाही त्याचा पण विषय सभागृहामध्ये आपण पाहिलेलो आहे मी परवाची बघू शकतो बघू पहिल्यांदा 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 पायात व्यक्ती तुम्हाला सांगतो की आपण नंतर भेटलो आम्ही नमस्कार शिक्षक मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळवण्यासाठी आपल्या प्रहार न्यूज या युट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राइब करायला विसरू नका